मला खूप जास्त चीड होते यार अशा ठिकाणी येऊन अशा सगळ्या गोष्टी बघितल्यावरती, किंवा जो मी गाढवपणा केलाय या व्हिडिओमध्ये. तर पिवळा खेकडा इथे पकडलाय मी आता. आणि आपण आता जिथे निघालो ना तिथे सलमान खानचं फार्म हाऊस आहे. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा श्री, स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या या shrees angel चॅनलवरती. तर आता बॅक टू बॅक आपल्या चॅनलवरती डेली व्लॉग्स येत होते आणि डेली व्लॉगमध्ये मी डेली रुटीन तुमच्यासोबत शेअर करत होतो. पण आपला आजचा हा व्हिडिओ थोडासा वेगळा असणार आहे. आपण आज काहीतरी गोष्ट एक्सप्लोर करायला बाहेर पडणार आहे. आणि बऱ्याचदा काय होतं की आता ऑपरेशन झाल्यानंतर माझ्यासोबत कोणी ना कोणी असतं, तसंच या व्हिडिओमध्ये किंवा आजच्या दिवशी देखील आपल्यासोबत कोणी ना कोणी आहे. जर तुम्हाला ओळख करून त्यांची द्यायची झाली तर आपल्यासोबत आज आहेत, तुम्हाला आठवतं की काही दिवसांपूर्वी आपल्याला एक स्टँड आलं होतं गिफ्ट, याचं गिफ्टच म्हणू शकतो, गिफ्टच म्हणू हां. तर सागर आहेत आपल्यासोबत, ते आज आपल्याला पनवेलमधला एक स्पॉट बघायला घेऊन जाणार आहेत. आणि तो स्पॉट मी फक्त ऐकला होता, बघितला नव्हता. आणि तो स्पॉट मी तुम्हाला आता नाही सांगत आहे, ऑन the way निघालोय, जाता जाता थोडीफार इन्फॉर्मेशन देतो. जर तुम्हाला गेस करता आलं तर गेस करा, नाहीतर तिथे पोहोचल्यावरती तुम्हाला समजेलच की आपण कुठे जाणार आहे ते.
येस,
जाऊया? ओके. तर dominarच आहे आणि सध्या आपली एंजल म्हणजे dominor तिकडे उभी आहे. मी चालवू नाही शकत, त्यामुळे सागरच्या dominarवरती चाललोय आता. आम्ही आता जिथे चाललोय ती जागा साधारण पनवेल स्टेशन पासून 12 ते 15 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आणि आपण आता जिथे निघालो ना तिथे सलमान खानचं फार्म हाऊस आहे आणि ती जागा पाण्याची आहे. ते समोर सलमान खानच्या फार्म हाऊसचं गेट आहे. जे मी एवढे 1.5 वर्ष झालं पनवेलमध्ये राहतोय, बट मलाच माहीत नव्हती ही गोष्ट. तर फार्म हाऊसवरती सिक्युरिटी तर कडक होती, त्यामुळे तिथे शूट नाही करू शकलो. बट पहिल्यांदा 1.5 वर्षामध्ये याआधी मी पनवेलला यायचो, बट कधी इकडे येण्यात आलं नव्हतं. तर पहिल्यांदा आज मी सलमान खानचं फार्म हाऊस पाहिलं इथे आणि त्यांच्या फार्म हाऊसचं नाव आहे अर्पिता फार्म. आणि आपण आता तिथे निघालोय जिथे जाण्यासाठी आपण आलोय. म्हणजे एवढी भारी सीनरी आहे ना इथे, आणि इथे बाईकनं चालवण्याचं दुःख मला तर खूप जास्त होतं. तर या रोडने आम्ही आलो आता आणि इथे खूप सुंदर जागा आहे जिथे आपण आपली बाईक पार्क केली आणि इथूनच बाय वॉक आपण जाणार आहोत. तर इथून किती लांब डिस्टन्स आहे आपला?
ऑलमोस्ट काय तर 300-400 मीटर असेल फक्त.
हां, मग जास्त नाही आहे. 300-400 मीटर नंतरच आपण आपल्या डेस्टिनेशनवरती पोहोचणार आहे आणि तिथेच गेल्यावरती मी तुम्हाला सांगतो की आपण आलोय कुठे. तर मला वाटतं जी लोकं पनवेलचे आहेत, लोकल जे एक्सप्लोअर करतात पनवेल बरंच, सो त्या लोकांना कळालं असेल की मी कुठे आलोय ते.
तर आत्ता आपण ज्या लोकेशनला आलोय ना, मला अजूनही नाव त्याचं एक्सप्लोअर करावंसं वाटत नाही, कारण अजून आपण त्या ठिकाणी पोहोचलो नाही. बट जाता जाता इथे इतके छान स्पॉट आहेत ना. मी आता ओढ्यामध्ये उभा आहे आणि सध्या लिटरली पाऊस कमी असल्यामुळे पाणी आटलं इथलं. बट ही जागा बघा ना, झाड बघा, बाजूची लोकेशन बघा, की असं लिटरली असं वाटतं की प्रत्येक पावलं पावले आपण थांबावं आणि काहीतरी सिनिक शूट करावं किंवा काहीतरी सिनिक दाखवण्याचा प्रयत्न करावा, फोटोज काढावे. इतक्या चांगल्या लोकेशन्स आहेत इथे पावलं पावली. आणि आता आपण याच रूटनी पुढे वरती आपल्या लोकेशनला जाणार आहे. आज ना मी मला माहीत नसलेलं पनवेल बघतोय. याआधी फक्त मला वाटायचं की यार मी शिफ्ट झालो इकडे, मला बऱ्याच सगळ्या गोष्टी माहीत आहेत, बट हे जे काय ते मला अजिबात माहीत नव्हतं इथलं. फ्लॅग पण दिसतोय तो वरचा. इथे एक वगळ आपल्याला क्रॉस झाला, मी वगळ म्हणतो गावी, तुम्ही ओढा वगैरे काही म्हणू शकता याला. तर इथे ना आपल्या आवडीचा विषय म्हणजे खेकडे आहेत. इथे काळे देखील खेकडे पाहिले मी आणि पिवळे देखील पाहिले. आता आपल्याला बघून एक जण पळाला, बट दिसला तर पुढे दाखवतो तुम्हाला. हा, इथे तर गावी आपल्याकडे काळे खेकडे असतात, बट इथे आपल्याला हे पिवळे खेकडे बघायला मिळतात. तर पिवळा खेकडा इथे पकडलाय मी आता. नेहमी काळे खेकडे बघायची सवय आहे. त्यानंतर आता मुंबईला आल्यापासून कसं चिंबोऱ्या बघतो, पण हा पिवळा खेकडा, याला मुठ्या म्हणतात, जर मी चुकीचं असेल तर मला करेक्ट करा इथे. तर हे असेच डोंगर भागामध्ये आपल्याला बघायला मिळतात. आणि त्यातल्या त्यात तुम्ही जर कधी कर्नाळ्या साईडला जर गेलात ना ट्रेक करत, तर तिकडे बरेचसेच आपल्याला असे पिवळे खेकडे बघायला मिळतात. आता याला जास्त त्रास होतोय, त्रास न देता आपण सोडून देऊया याला. छान आहे, याची साईज एवढीच असते, जास्त मोठी होत नाही. हे एवढं डीपली पनवेल मी कधी एक्सप्लोअर नव्हतं केलं, नुसत्या वरवरच्याच गोष्टी बघितलेल्या. आणि आज असं बघून खूप छान वाटतं इकडे. म्हणजे किती शांत ठिकाण आहे, ना गर्दी ना एकही माणूस इथे आमच्याशिवाय, फक्त किड्यांचा आणि हा पाण्याचा आवाज आहे इथे. ज्या कोणाला मेडिटेशनची सवय आहे ना, म्हणजे त्यांच्यासाठी तर ही जागा जन्नत आहे असं म्हणेन मी, कारण इतकी शांत जागा आहे ही. यार ही मला आधी का नाही दाखवली कॅमेरामॅन पाठी.
गेल्या एक आठवड्यापासून आमचं बोलणं चालू होतं की जाऊया जाऊया जाऊया, आणि फायनली आज आपण इथे आलोय. आणि मला असं वाटतं की यार आपण गेल्या आठवड्यातच का नाही आलो इथे, कारण आपण तेव्हा ओंकारेश्वरला होतो. आपण आता जी लाईफस्टाईल जगतो ना, त्या लाईफस्टाईलच्या नादामध्ये आपण ही वाली लाईफस्टाईल कुठेतरी विसरत चाललोय. आणि मी कायम ह्या अशाच लाईफस्टाईलच्या शोधात असतो. त्यामुळे मला माझं गाव हे खूप जास्त आवडतं आणि मी शहराच्या लाईफस्टाईलपासून थोडासा पळ काढण्याचा प्रयत्न करतो आणि अशा ठिकाणी यायच्या मी नेहमीच प्रयत्नात असतो. आणि आज सागरमुळे हे पॉसिबल झाले आणि मी याच लाईफस्टाईलच्या कायम शोधात असतो आणि त्यामुळे कदाचित मला माझं गाव हे खूप जास्त आवडतं. आणि इथे आल्यावरती मला असं वाटतं की यार इथे मी पहिलं का नाही आलो, पावलो पावली मला त्या क्षणाची जाणीव होते की यार मी इथे एक पहिलं का नाही आलो. इथूनच गेला ना. तुम्ही जर या ठिकाणी येत असाल तर कृपया करून शूज घालून या, स्लीपर घालून यायचा अजिबात विचार करू नका, जो मी गाढवपणा केलाय या व्हिडिओमध्ये आणि स्लीपर घालून आलोय. कारण मला एवढं माहीत नव्हतं की एवढी भारी लोकेशन असेल आणि असं काहीतरी आपण करू. सवय झाली स्लीपरची, त्यामुळे स्लीपर घातली आणि निघालो घरातून. चप्पल अजून स्लीप होते. आम्ही लाहोरी माहित आहे, लाहोरी, लाहोरीच आम्ही सुद्धा लाहोरीच पकडायचो. प्रतीक्षाला अशी ठिकाणं खूप जास्त आवडतात आणि ती हा व्हिडिओ बघितल्यावरती मला नक्की शिव्या घालेल, कारण तिला यायचं होतं माझ्यासोबत, बट ऑफिसच्या कामामुळे तिला येता नाही आलं. तिला आपण आता तुमच्यासारखंच व्हिडिओ मार्फत ही जागा बघावी लागेल, नाहीतर पुढच्या 1-2 दिवसात मला तिला इथं घेऊन यावं लागेल. तुम्ही इथेच आंघोळ करायचा?
एक्झॅक्टली, वरून तिथून घसरत यायचो खाली आम्ही.
हा, वरून?
हा, वरून घसरत यायचो खाली.
बापरे.
ज्यावेळी या waterfall बद्दल आम्हाला ज्यावेळेस फर्स्ट टाइम ज्यावेळेस कळालं ना, त्यावेळेस म्हणजे आम्ही कॉलेजला होतो आणि सहसा या साईडला कोण येत नाही, त्याच्यामुळे म्हणजे जे फक्त जे गाववाले जे पब्लिक होती फक्त त्यांनाच माहिती होतं याच्याबद्दल. पण नंतर हळूहळू हळूहळू सोशल मीडिया म्हणा किंवा काय म्हणा, त्याच्यामुळे ते खूप वास्ट लेवलला पसरलं आणि पसरल्याच्या नंतरचेच आता परिणाम आपण बघतोय. तर मी तुम्हाला सांगतो पुढे की काय काय झालं वगैरे सगळं. बट म्हणजे ही जी जागा आहे ना ती जपली पाहिजे होती ॲक्च्युली आपण, बट तसं काहीही इथे दिसत नाही, कारण की आता हे सगळं ब्लास्टिंग घेऊन वगैरे सगळं उडवलं आहे, त्याच्यामागे पण काही रिझन्स होते. बट म्हणजे इथलच्या ज्या आठवणी आहेत ना त्या खूप म्हणजे आमच्या चांगल्या आठवणी आहेत. त्याच आठवणी आम्हाला असं इथे दगडांच्या स्वरूपात इथं सगळ्या अशा दिसतात आहे. कारण की ही जी जागा होती ते जवळपास ते जे रोपटं दिसतंय तुम्हाला तिथपर्यंत ही पूर्ण ही दगडं होते इथे, पण ते नंतर ब्लास्टिंग घेऊन हे सगळे उडवले आणि हेच दगडं इथे पूर्ण भरले, कारण की इथे खूप मोठा खड्डा होता.
आणि ज्यावेळी आम्ही सगळे इथे यायचो त्या टायमाला पोहायला वगैरे, तर आम्ही वरून तिथून घसरगुंडी करत यायचो, लाईन बाय लाईन एकदम इकडून वरून उड्या मारायचो, या साईडने उड्या मारायचो, म्हणजे खूप मजा केली आहे. आणि सगळ्यात इथलची सगळ्यात बेस्ट गोष्ट होती ना त्या टायमाला की इथे मोठा खूप खसा खड्डा होता गोल, आणि ज्यावेळेस तुम्ही समोरून उडी मारून येताय ना त्यावेळेस तुम्ही बुडी घेऊन त्या waterfall च्या मागच्या साईडला तिथे उभा राहायला जागा होती. तर ते इतकं सिनिक होतं की ज्यावेळेस तुम्ही वरून पाणी पडतंय, तुम्ही waterfall च्या तिकडे मागे आहेत, आणि ते खूप दिसायला पण खूप सुंदर होतं आणि खूप एकदम चांगलं वाटायचं ते. बट ते नंतर काही लोकांच्या इथे डेथ्स वगैरे झाल्या, तर मग पोलीस गव्हर्नमेंटने इथे ब्लास्टिंग घेऊन सगळं उडवलं आणि आता इथे काहीच नाही, म्हणजे प्रॉपरली असं काहीच इथे ऑर्गनाईज नाही आहे, काहीच नाही. बट तसं म्हणायला गेलं ते पण एक बरंच आहे, कारण की तुम्ही जर येताना बघितलं असेल पूर्ण सगळं की इथे एकही माणूस नाही आहे, फक्त मी आणि श्रीच आहे, फक्त आम्ही दोघं. आणि तो जर तुम्हाला एकदम असा आनंद जर घ्यायचा असेल तर आता तुम्ही इथे आरामात येऊ शकता. तर तुम्हाला बसून मस्त एन्जॉय करायचं असेल, टाईम स्पेंड करायचा असेल, निसर्गाच्या सानिध्यात राहायचं असेल तर हे खूप आता एकदम मस्त जागा झाली आहे. कारण की पब्लिक बाकीचे आता कोणी इथे येत नाही. मेन जे रिझन होतं इथे येण्याचं ते पोहायला येणं होतं, ते आता ॲक्च्युली बंद झालं आहे. मग त्याच्यामुळे तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही अजूनही इथे येऊ शकता. आता जसं तुम्ही बघता इथे कोणही नाही आहे, फक्त आणि फक्त आम्ही दोघं आहेत.
मी आता इथे टॉपवरती आलोय आणि सहसा या सगळ्या गोष्टी मी करत नाही, बट हे खूप सेफ आहे, त्यामुळे मी वरती थोडंसं चालत आलो. आता व्हिडिओमध्ये बघायला मला माहीत नाही कसं दिसतंय हे, बट तितकंही रिस्की नाही आहे. पण तुम्ही काही स्टंट करायचा प्रयत्न करू नका इथे आल्यावरती, सेफ आहे बघायला गेलं तर, बट जिथे आपण स्टंटबाजी करतो तिथे धोका हा येतोच येतो. म्हणजे waterfall मला इतकेसे आवडत नाहीत, बट आता हे बघून मला इथून उठायचं मन करत नाही. बराच वेळ झाला मी बसलोय इथे, जरी पाण्याचा आवाज असला तरी इतकी शांतता इथे वाटते ना की लिटरली तासन तास मी इथे बसू शकतो. आणि आता मी इथे बसून तुम्हाला सांगतो की मी लवकरच इथे परत येईन, प्रतीक्षाला सोबत घेऊन येईन, आले तर माझ्या भावांना देखील सोबत घेऊन येईन. आणि आपल्याकडे एक स्टोव आहे, कॅम्पिंग स्टोव, कॅम्पिंग गॅस बोलू आपण त्याला, तर इथे येऊन आपण नक्कीच छान अशी एक फॅमिली पिकनिक टाईप आपण करू शकतो इथे. आणि जबरदस्त प्लेस आहे यार हा. का अजून माझ्या व्हिडिओजमध्ये तो दिसला नाही, म्हणजे का अजून माझ्या तो आयटनरीमध्ये नव्हता मला माहीत नाही, बट ठीक आहे, जो भी है सब ऑलराईट आहे म्हणत आपण पुन्हा एकदा इथे नक्की येऊ. जंगलात आल्यावरती आपल्याला प्राण्यांच्या पायाचे ठसे बघायला मिळतात, त्यावरून आपल्याला समजतं की इथे यार जंगली प्राण्यांचा वावर आहे, पण इथे माणसं सुद्धा येतात. त्याच्या काही खुणा तुम्हाला बघायच्या आहेत का? या माणसांच्या खुणा बघा, या खुणा तिकडे किती खुणा सोडून गेलेत की जणू काय इथे माणसं शोध करायला येणार आहेत आणि शोध करून समजणार आहे त्यांना की इथे माणसांचा देखील वावर होता. अरे कधी सुधारणार आपण, कधी ह्या सगळ्या गोष्टी आपण बंद करणार? म्हणजे नॉर्मल मला खूप जास्त चीड होते यार अशा ठिकाणी येऊन अशा सगळ्या गोष्टी बघितल्यावरती. किंवा म्हणजे बरेच लोक ना सुशिक्षित असतात, बट या सगळ्या गोष्टींमध्ये ते अडाणी असतात. त्याला आम्ही सुशिक्षित अडाणी म्हणतो, की ज्यांना नॉलेज आहे बरंच, बट कचरा कुठेही करतात.
हे इथे या साईडला आम्ही अशी पूर्ण अशी लाईन लावून असे बसलेलो असायचो सगळे. मग one by one, one by one पाण्याच्या फ्लोनुसार इथे थोडंसं असं घळईसारखं आहे, नंतर इथे एक आहे आणि इथून डायरेक्ट नंतर तो तिथे एक आहे. मग अशी पूर्ण लाईनच्या लाईन सगळे मुलं असे एक लाईनमध्ये असे घसरत घसरत डायरेक्ट घसरगुंडी करून डायरेक्ट तिकडे खाली लास्टला तिथं असं आम्ही सगळे उड्या मारायचो. हे पाण्याचा एकदम असा एक्स्ट्रीम फ्लो जर जर असलं ना तर पाणी हे बघ तिथपर्यंत पोचतं सगळं.
ओके.
मग त्या टायमाला मग आपल्याला इकडे वरती सुद्धा इकडे चढता येत नाही आपल्याला, मग तिकडूनच खालून बघायला लागतं आणि खालून बघून मग आपलं परत घरी निघून जायचं. हां, तसंच आहे.
तर आम्ही आत्ता वरती आलो होतो आणि हा waterfall इथून खाली पडतो, तिथे आम्ही बसलो होतो. तर सध्या वरती पाण्याचा फ्लो कमी असल्यामुळे आम्ही वरती येऊ शकलो आणि ऊन खूप असल्यामुळे हे जे दगड आहेत ना खूप गरम आहेत आणि आपल्या पायाला खूप छान वाटतं गरम गरम दगड. हा म्हणजे या सीझनमध्ये देखील इतकं पाणी आहे इथे, खूप छान वाटलं बघून. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा प्लेस? जर तुम्हाला हा प्लेस आवडला असेल, याबद्दलच्या तुम्हाला जर काही डिटेल्स पाहिजे असतील तर मला कॉमेंटमध्ये waterfall अशी कॉमेंट करा. या सगळ्या डिटेल्स मी तुम्हाला तुमच्या कॉमेंट खाली मी देईन. आणि त्याचसोबत आजचा हा जो व्हिडिओ आहे मी इथेच एंड करतोय. Thank you so much, सागरने आपल्याला ही लोकेशन दाखवली त्यासाठी. इतकी छान लोकेशन आपण आज पाहिलेली आहे आणि इथेच आपण आपला आजचा हा व्हिडिओ संपवतोय. तर काही कारणास्तव जर का तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर अजूनपर्यंत श्रीज एंजलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. आणि मी म्हटल्याप्रमाणे जर तुम्हाला हवा असेल व्हिडिओ प्रतीक्षासोबत, माझ्या भावांसोबत, तर तसा देखील रिस्पॉन्स मला खाली कॉमेंटमध्ये सांगा. मी त्यांच्यासोबत नक्की इथे येऊन एक व्हिडिओ बनवेन.